नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, या काळात शेतकऱ्यांनी शेतीची कामे करावीत, पंजाबराव डख यांचं सुतोवाच. तर कवादे अॅग्रो एजन्सी अँड हार्डवेअर उद्घाटन उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील वडाळी रोड येथे कवादे साहेब अॅग्रो एजन्सी अँड हार्डवेअर या दालनाचे उद्घाटन प्रसंगी हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे उपस्थित होते. या दालनाचे उद्घाटन कवादे यांचे आई वडील व श्री संत शेख मोहम्मद महाराज यात्रा उत्सव समितीचे सतीश मखरे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुनील पाचपुते यांच्यासह शेतकरी, नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सध्या सुरू असलेले पावसाळी हवामान याबद्दल तसेच शेतकरी विषयक माहिती, पिके कोणती व कधी घ्यावीत याविषयी, तर पिकावरील फवारण्या कोणत्या घ्याव्यात व कशा घ्याव्यात, तसेच गारपीट केव्हा होते तेव्हा आपण काय करावे अशा अनेक विषयांवर शेतकरी बंधूंना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना पंजाबराव डख म्हणाले,
आज श्रीगोंदा या ठिकाणी कवादे साहेबांच्या हार्डवेअर आणि कृषी केंद्राला उद्घाटनाचा प्रोग्राम होता. या ठिकाणी आल्याच्या नंतर इथं संपूर्ण शेतकरी, पंचक्रोशीतील सर्व शेतकरी जमले होते. आल्याच्या नंतर सुरुवातीला प्रथम तुमच्या श्रीगोंदामध्ये खूप पाऊस झाला, तर हे पाऊस कधी कमी होणार त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. तर ह्या श्रीगोंदा भागामध्ये आणखी म्हणजे दोन दिवस म्हणजे सहा सात आठ म्हणजे आठ तारखेपर्यंत आणखीन पाऊस आहे आणि त्याच्यानंतर नऊपासून थोडा कमी होईल आणि अकरा ते सोळाच्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी. तसेच नगर जिल्ह्यात देखील असंच परिस्थिती राहणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, अठरा तारखेच्या अठरा ऑगस्टच्या आत तुम्ही तुमच्या शेतीचे कामे करून घ्या, कारण की अठरा ते बावीसच्या नंतर परत एकदा पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून या ठिकाणी सांगितलं. आणि परत एक सांगतो, काय झालं, पृथ्वीचं तापमान वाढल्यामुळं तापमान वाढल्यामुळं पाऊस वाढला, मग पाऊस वाढल्यामुळं शेती शेती जमिनी चिबडायल्यात. मग अशासाठी शेतकऱ्यांना पावसाळ्यात येणारी पिकं निवडावं. मग पावसाळा कोणतं पीक येऊ शकतं, तो ऊस येऊ शकतो, केळी येऊ शकतात, अशी पिकं निवडावं लागतील. ही आज आहे सहा ऑगस्ट, सहा ऑगस्ट आजपासून संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज येतो. म्हणजे आज म्हणजे सहा सात आठ दरम्यान परत आज पूर्वेकडून पाऊस येणार आहे. म्हणजे तुम्हाला उद्याच्याला टी व्हीला बातमी येईल की चंद्रपूर नागपूरकडे पाऊस जोरात सुरू झाला म्हणून अशी बातमी येईल. म्हणजे पूर्वेकडून पाऊस येणार म्हणजे विदर्भात आज आहे तीन दिवस आणखीन पाऊस आहे. त्याच्यानंतर तो पाऊस आणखीन राज्यातला पाऊस आणखीन नऊ दहा तारखेपर्यंत आहे. म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान चार पाच दिवस ऊन पडणार आहे. पण फक्त कोकणपट्टीतला पाऊस मात्र ते कमी होणार नाही, ते चालूच राहणार. उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस चालूच राहील. आणि पूर्व विदर्भामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, बुलढाणा, जळगाव ह्या पट्ट्यातला एक पाऊस चालू राहणार आहे. फक्त अकरा ते चौदाच्या दरम्यान मात्र राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. काही काही ठिकाणी कडक ऊन पडेल आणि हे देखील सगळ्यांना लक्षात द्यायचं. आणि ऊन पडल्याच्या नंतर लगेच शेतकऱ्यांनी शेतीचे कामे आटपून घ्यावी. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, सांगली आणि पुणे भागामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली ते देखील आणखीन दोन तीन दिवसांना ते पूर वसारण्याला मदत होणार आहे, म्हणून हे देखील सांगू इच्छितो.
कवादे साहेब अॅग्रो एजन्सीचे व्यवस्थापक खंडू कवादे यांनी उपस्थितांचे यावेळी आभार मानले.
नमस्कार. आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या माझ्या नवीन कृषी व्यवसायाच्या निमित्तानं हवामान अभ्यासक श्री पंजाबराव डख साहेब यांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल त्यांच्याही प्रथमतः आभार मानतो. या ठिकाणी मी माझ्या कृषी व्यवसायाच्या कवादे साहेब ॲग्रो एजन्सी अँड हार्डवेअर या एजन्सीच्या थ्रू म्हणजे की त्याच्या अंडर की जे जे मला प्लॉट व्हिजिट करता येईल त्या पद्धतीने मी प्लॉट व्हिजिट करेन. दुसरी गोष्ट, इथून मागेही मी प्लॉट व्हिजिट करत होतो आणि इथून पुढेही करत राहील. त्याबद्दल शेतकऱ्यांना बुवा समजा इथं विषय असा होता की बुवा हवामानाचा अंदाज काही कसा द्यायचा, तर त्याच्यासाठी मी यांना डख साहेबांना बोलवलं होतं. मला त्यातील म्हणजे कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, तुमच्या शेतीचा पी एच असेल किंवा पाण्याचा पी एच असेल याच्याबद्दल माहिती होती. परंतु जे काही आपल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण असेल किंवा हवामानाचा अंदाज असेल ते माझा अभ्यास नसल्यामुळे मी त्यांना बोलवलं आहे. शेतकऱ्यांना त्याची माहिती झाली आणि सर्व शेतकरी बांधव या पंचकृषीतील पंचकृषीमधून उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
खंडू कवादे यांनी पंजाबराव डख यांना निमंत्रित करून शेतकऱ्यांना मोठी मदतच केली असून शेतकरी बंधूंनी त्यांच्या मार्गदर्शनाचा पुरेपूर उपयोग करून घेऊन शेतीची कामं करावीत. यावेळी उपस्थितांनी या कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलं. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.